मित्रांनो, NR7वर ऑलरेडी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ बनला आहे, पण त्याच्या Scanner ची डिमांड होती, त्या अंतर्गत आपण आज त्याचा एक परफेक्ट Scanner इथे आणलेला आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या Marathi Money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, इथे चार्टिंगच्या साईडवर आपण आलेलो आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता NR7 current day म्हणजे वर्तमान दिवसामधले आपल्याला हे सांगणार आहे आणि हे जास्ती करून swing ट्रेडिंगसाठी आपल्याला खूप बेनिफिट होणार आहे मित्रांनो याला यूज करायला. आणि वन डेची टाईम फ्रेम आहे. जसं की आज मी व्हिडिओ शूट करतोय त्या दिवशी हॉलिडे, हॉलिडेच्या दिवशी मला काय करायचं आहे, इथे सर्व क्रायटेरिया टाकलेला आहे मित्रांनो. फक्त मी रन स्कॅन करणार आहे. रन स्कॅन केल्यानंतर मला खालच्या साईडला या प्रकारचे स्टॉक इथे आलेले दिसत आहे आणि टेन्शन घ्यायचं नाही, याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊनच देणार आहे. तर हे स्टॉक आलेले दिसत आहे. मी तुम्हाला नेहमी सांगतो, आपल्याला याच्यामध्ये फक्त व्हॉल्यूम पाहायचा आहे. व्हॉल्यूमवर तुम्ही क्लिक केलं की हायर व्हॉल्यूमचे स्टॉक वरती येणार आहे. आता दर टायमाला आपण पहिले दोन स्टॉक पाहत असतो, या टायमाला आपण 2 आणि 3 नंबरचे स्टॉक पाहणार आहोत. आणि मार्केट झाल्यानंतर तुम्हाला हे आयडेंटिफाय करायचं आहे आणि आपला क्रायटेरिया तिच्यात फुलफिल होणार आहे की जो मी तुम्हाला चार्टवर सांगणारच आहे तो फुलफिल होणार आहे, ते स्टॉक आपल्याला आपल्या वॉच लिस्टमध्ये लावून ठेवायचं आहे. तर आता 2 नंबरचा कोणता आहे, the Indian cement, आणि 3 नंबरचा स्टॉक आपण इथे पाहणार आहेत ग्लॅनमार्क. चला तर मग चार्टवर यांना चेकआउट करूयात. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी चार्ट लावलेला आहे the Indian सिमेंटचा आणि तुम्ही पाहिलं तर NR7 candle किती परफेक्ट वर्क करते आपलं Scanner. तुम्ही पाहू शकता कंटिन्यू रेंज बाउंड आहे. मग रेंज बाउंडला काय करायचं आहे आपल्याला, हायर साईडवरनं लोअर साईडला आपल्याला एक मार्क करून घ्यायचं आहे. सिम्पल आहे बस. आणि याला वॉच लिस्टमध्ये ठेवायचं आहे. जितका वेळ हा साईडवेज राहील आणि त्याच्यानंतर तो वर किंवा खाली जिथेही ब्रेकआउट का ब्रेकडाऊन देईल तिथून आपल्याला एक भारी ट्रेड पाहायला मिळणार आहे. खाली आला तर आपण इथे सेल करू शकतो, वरती गेलं तर आपण इथून बायसुद्धा करू शकतो. आणि कधी तुम्ही आपली प्राईज ॲक्शनला फॉलो करता तर तुम्हाला माहिती आहे NR7 candle किती परफेक्ट आपल्यासाठी वर्क करत असते मित्रांनो. आणि ही NR7पेक्षा जास्ती कॅन्डल बनल्या म्हणजे जितका वेळ हा साईडवेज राहील त्यानंतर जेव्हाही निघेल तो हा एक प्रकारचा ट्रेंडिंग होण्याची जास्ती शक्यता आहे मित्रांनो. जसं की तुम्ही इथे पाहू शकतात, इथे साईडवेज राहिला, ब्रेक केलं, वरच्या साईडला निघाला. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात साईडवेज राहिला, ब्रेक केलं, वरच्या साईडला निघाला. त्यामुळे आपल्याला जितका स्टॉक साईडवेज पाहायला मिळतो त्याप्रमाणे आपल्याला मोठं टार्गेटसुद्धा पाहायला मिळतं. साधं सिंपल आहे, ज्याही साईडला ब्रेक करेल त्याच्या अपोजिट साईडचा बॉक्सचा स्टॉप लॉस राहणार आहे. विदाऊट स्टॉप लॉस आपल्याला कोणताही ट्रेड करायचा नाही. चला तर मग आता दुसरा स्टॉक आपण चेकआउट करूयात. तर मित्रांनो, इथे दुसराही स्टॉक आपण लावला आणि तुम्ही सिमिलर पाहू शकता, इथे सुद्धा आपल्याला एक रेंज पाहायला मिळते ज्याच्या आपण हायर साईडवरनं ते लोअर साईडवर आपण या प्रकारे मार्क करून घेतलं. That's all. काहीच करायचं नाही आहे आपल्याला, फक्त ब्रेकआउट अँड ब्रेकडाऊनचा वेट करायचा आहे आणि त्या प्रकारे आपल्याला पोझिशन बनवायची. Scanner आपल्याला हेच काम करून देतं की स्टॉक ऑलरेडी आपल्याला आयडेंटिफाय करून देतो. फक्त यामध्ये पॅनिक स्टॉक, लो लिक्विडिटी असलेल्या स्टॉकमध्ये आपल्याला एंट्री करायची नाही, एवढाच आपल्याला बेसिक क्रायटेरिया इथे फॉलो करायचा आहे. बाकी जास्त आपल्याला क्रायटेरिया फॉलो करायची गरज नाही. वरच्या साईडला ब्रेक केलं तर खालच्या साईडला आपला SL असणार आहे. त्यातल्या त्यात हायर व्हॉल्यूम कधी, आता सपोज इथे कधी ब्रेक केलं वरच्या साईडला आणि व्हॉल्यूम ह्या प्रिव्हियस बॉक्समध्ये असलेल्या कॅन्डलपेक्षा व्हॉल्यूम कधी जास्त आपल्याला पाहायला मिळाला तर हे आपल्यासाठी जबरदस्त साईन आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला अजून मोठा ट्रेड इथे पाहायला मिळू शकतो. तुम्ही पाहू शकता इथेही साईडवेज झालेलं होतं, ब्रेक केलं, 3-4 दिवसातच एक मोठं टार्गेट आपल्याला इथून देऊन दिलं. म्हणजे जवळपास तो 1450 पासून निघाला तर तो डायरेक्ट 1700ला पोचून गेला 3-4 दिवसात. इथेही तुम्ही पाहू शकता रेंज बाउंड होता, ब्रेक केलं, वरती आला. स्टॉकची चालच ही आहे, ही ओळखणं आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि अजून तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचं Scanner हवं असेल तर कमेंट नक्की करा मित्रांनो, मी त्या स्वरूपाचा लवकरात व्हिडिओ बनवून आणणार आहे. व्हिडिओ कधी आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.